नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी निखिल Jalamkar, Jalamkar Industries या यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, बरेच दिवसांपासून लोकांची कमेंट होती की आपण जशी मोटर चलित ग्रेनिंग क्लिनिंग मशीन आहे त्याच पद्धतीमध्ये ट्रॅक्टरची सुद्धा आम्हाला गरज आहे, ज्याची तासाला ॲव्हरेज जो आहे हा 15 क्विंटल असायला पाहिजे. तर त्या हिशोबाने आपण हे जे यंत्र तयार केलेलं आहे grain cleaning machine tractor operated plus motor operated हा ऑप्शन ठेवलेला आहे. यदा कदाचित जर कोणाला मोटरवर जर चालवायचे असेल तर तुम्ही 5 HPच्या साहाय्याने तुम्ही याला चालवू शकता. 5 HP plus tractor हा तुमचा जो आहे हा 15 HP पासून इकडे पार तुमचा 25 HP 50 HP पर्यंत ही ट्रॅक्टरला लावून तुम्ही जोडणी करून याच्यामध्ये गहू, सोयाबीन, तूर, चना इत्यादी सर्व पिकांची ग्रेन क्लिनिंग याद्वारे करू शकता. याच्यामध्ये प्रत्येक याच्यात पार्टिशन दिलेलं आहे, याला चाळण्या दिलेल्या आहे, वेगवेगळ्या प्रमाणे तुम्ही योग्य पद्धतीने ग्रेडिंग करू शकता. एकदम सिंपल अशी याची बनावट आहे. सर्वात पहिले आपण हॉपर बघूया. हॉपरची जी कॅपॅसिटी आहे तुमची, हे आहे तुमची 1 क्विंटलच्या जवळपास. याच्यामध्ये तुम्ही सरळ एक पोतं ते सव्वा पोतं तुम्ही टाकून याला आपण एक गेट दिलेले असतात, दोन याला गेट आहेत, दोन बाजूला, एक इकडच्या बाजूला आणि एक तिकडच्या बाजूला. एका बाजूने जर तुम्ही मटेरियल टाकलं तर ते डायरेक्ट तुमच्या रोलरमध्ये जाते, थ्रेशिंग युनिटमध्ये जाते. थ्रेशिंग युनिट म्हणजे काय आहे, जर तुमच्या यदा कदाचित गहू तुम्ही हार्वेस्टरनं काढलेला असेल किंवा कशाने काढलेला असेल, जर तुमचं त्याच्यामध्ये जर टुशी वगैरे जर असेल तर गव्हातली टुशी सुद्धा ते फोडून त्याच्यामधला गहू सुद्धा आपल्याला मिळतो. आणि याच्यामध्ये जाऊन जसा इकडचा पार्ट याच्यामध्ये गहू जाईल आणि याच्यामध्ये जर टुशी वगैरे जर असेल तर ते थोडाफार प्रमाणात त्याला क्रश करून खाली ते ग्रिल थ्रू खाली जाईल. खाली गेल्यानंतर चाळण्या विविध डायमीटर साईजच्या चाळण्या लावलेल्या आहेत. याच्यामध्ये 3 प्रकारच्या चाळण्या, एक लावून आणि 2 सोबत येतात, ज्याच्याद्वारे तुम्ही सोयाबीन असो, तुमचा तूर असो, चना असो, गहू असो, हे आपण क्लिनिंग करू शकतो. जसं आपण सांगितलं मी पहिले का याच्यामध्ये एक साईडनं जर ओपन केलं तर इकडनं थ्रेशरमध्ये जाऊन मग चाळणीवर पडेल. परंतु जर तुम्हाला सोयाबीन फक्त साफ करायचं आहे, त्यामधला काळी कचरा, माती, खडे गोटे वेगळे करायचे असतील तर याला दुसऱ्या साईडनं सुद्धा ओपनर दिलेला आहे, जे तुमचं डायरेक्टच या बाजूनं एक वॉल दिलेला आहे, याच्यामध्ये पडून डायरेक्ट चाळणीवरती माल पडेल. त्याच्यानंतर हे काळी कचरा माल उडवण्यासाठी एक पंखा दिलेला आहे, याच्यामध्ये पंख्याची अरेंजमेंट दिलेली आहे.
तुम्ही याचं प्रेशर पंख्याचं कमी जास्त करण्याकरता एक छोटासा हा नट दिलेला आहे आणि लिव्हर दिलेला आहे. लिव्हरद्वारे आपण पंख्याची स्पीड हे कमी जास्त करू शकतो. त्याच्यानंतर चाळणीचा स्पीड तुम्हाला जसा पाहिजे असेल त्या पद्धतीनं एक आउट बॉक्स दिलेला आहे, आउट पुल्ली दिलेली आहे. याच्याद्वारे तुम्ही याचा थ्रेशिंग जसं तुम्हाला वाटतंय, ज्या स्पीडनं तुम्हाला वाटतंय, ज्या क्वालिटीचं तुम्हाला धान्य पाहिजे ग्रेडिंग करून, त्या पद्धतीचं आपण याच्यामध्ये ग्रेडिंग करू शकतो. याच्यामध्ये तुमचं जसं आता खाली बघू शकता, आमचे कॅमेरामॅन तुम्हाला दाखवतील, याच्यामध्ये तीन वेगवेगळे पोर्ट दिलेले आहे, ज्याच्यामध्ये खडे, गोते, माती आणि तुमचा एका इकडे चांगल्या पद्धतीचा दाणा एका इकडे पडेल. अशा तिन्ही वेगवेगळ्या प्रमाणात तुमचा तिन्ही वेगवेगळ्या साईडला वेगवेगळा माल पडतो आणि योग्य रीतीनं असा माल छाननी करून तुम्ही या मशीनचा वापर एक छोटा उद्योग म्हणून करू शकता. ज्या माध्यमातून जसं आता नाफेडची खरेदी चालू आहे, याच्यामध्ये सोयाबीन बरेच लोक क्लिनिंग करून मागत आहेत, तर तुम्ही या मशीनद्वारे जर तुम्ही साफ केला तुमचा माल कधीच वापस येणार नाही, याची मला गॅरंटी प्रत्येक शेतकऱ्यांना दिलेली आहे. ज्या याच्या माध्यमातून तूर असो तुम्ही चांगली ग्रेडिंग करून देऊ शकता, गहू ग्रेडिंग करून देऊ शकता, तुम्ही चांगलं सोयाबीन ग्रेडिंग करून देऊ शकता. एका गावामध्ये एक जरी ही मशीन राहिली तर त्या गावाचं पूर्ण कार्यक्रम म्हणजे तुम्हाला गावातून शहराकडे फक्त गहू ग्रेडिंग करता किंवा कोणतेही धान्य ग्रेडिंग करण्याकरता जायचं काम नाही, कोणत्याच मिलवाल्याला तुम्हाला पैसे द्यायचं काम पडत नाही. हे आपण घर बसल्या ही मशीन मागवू शकता. आम्ही Jalamkar Industries Murtizapur गेल्या 50 वर्षापासून आपण ॲग्रो इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट याच्यामध्ये करत राहतो. नाविन्यपूर्ण अवजारे आपण याच्यामध्ये तुम्ही शेतकऱ्यांनुसार आम्ही ते डेव्हलप करत राहतो. कोणत्याही शेतकऱ्याचे जर कुठं शेतीमध्ये अडचण असेल तर तुम्ही ते आमच्यासोबत शेअर करू शकता. त्याच्यानुसार आम्ही तुम्हाला डेव्हलपमेंट करून तुम्हाला चांगल्या पद्धतीचं कोणतंही अवजार आम्ही तुम्हाला बनवून देऊ शकतो. त्यानंतर बरेचसे आम्हाला कमेंट्स येतात लोकांच्या की याच्यामध्ये तुम्ही प्रत्येक अवजाराची किंमत सांगायला पाहिजे, तर याबद्दल मी शेतकऱ्यांची माफी मागतो. परंतु एक विषय असा असतो, आज जर मी व्हिडिओ काढला, मी आजची किंमत सांगेल. आता 5 तारीख आहे, आजची 3 तारीख आहे, 3/1/2025, परंतु हा व्हिडिओ माझा 30 पर्यंत राहील, 2035 पर्यंत, 2040 पर्यंत राहील, त्यावेळेस ही किंमत राहू शकत नाही. तर प्रत्येक वेळेस ह्या गोष्टी मी सांगू शकत नाही, त्याच्याच्यानं व्हिडिओमध्ये कधीच तो त्याच्यामध्ये राहणार नाही. तर याच्यासाठी तुम्ही कमेंट करू शकता, तुम्हाला नंबर येऊ शकतो. माझा नंबर प्रत्येक व्हिडिओमध्ये खालच्या बाजूनं दिलेला असतो. तुम्ही ऑफिशियली नंबर, तो ऑफिसचा नंबर आहे, माझा पण पर्सनल नंबर दिलेला असतो. तुम्ही माझ्यासोबत डायरेक्टली बोलून त्याची किंमत विचारू शकता. त्या पद्धतीनं तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं समाधान आपल्याकडून देण्यात येईल, हे तुम्हाला मी खात्री देतो.
तर अशा पद्धतीची ही एक मशीन आहे. फार सिंपल आणि सोबर मशीन आहे. जास्त आमचे कोणतेही अवजार किचकट नसतात, जे कोणत्याही शेतकऱ्याला एकदम सोप्या पद्धतीनं समजून येईल या पद्धतीची मी निर्मिती करत राहतो. आणि तुमच्याकडे जर काही प्रॉब्लेम असतील, ज्याच्यामध्ये तुम्हाला फार अडचणी येत असतील, लेबर लागत असतील, तर तुम्ही आम्हाला कळवा. आम्ही नक्की, मी छोटासा ट्रॅक्टर सुद्धा मिनी ट्रॅक्टर बनवलेला आहे. त्याच्यानंतर आणखीनही आपण त्याच्यामध्ये लोकांच्या डिमांडनुसार संत्रा बागायतदारसाठी छोटे छोटे ट्रॅक्टर्स आहेत जे तूर निर्मिती करतात, त्यासाठी आपण थोडेफार उंच ट्रॅक्टर बनवू शकतो आणि बनवलेले पण आहेत. आणि त्याच्या रिलेटेड मी व्हिडिओ सुद्धा नवनवीन टाकतच राहतो. तर या पद्धतीची जे मशीन आहे हे प्रत्येक शेतकऱ्यासाठी एक वरदान आहे. एक चांगला उद्योग आपण याच्याद्वारे आपण निर्मित करू शकतो. घंट्याला हे 15 क्विंटल माल सफा करते. साधारण लोक याचे 150 ते 200 रुपये क्विंटल प्रमाणे पैसे मोजतात या पद्धतीचे या मशीनचे. आणि त्या कारणामुळे मला असं वाटतंय की प्रत्येक शेतकऱ्यांना ज्यांनाही मशीन घ्यायची असली, Jalamkar Industries Murtizapur भेट द्या आणि आपल्या Jalamkar Industries चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ज्या कारणामुळे काय होतंय की शेअर केल्या कारणामुळे आज तुम्हाला जरी गरज नसेल, परंतु शेअर केल्यामुळे एखाद्या गरजू व्यक्तीला जर हा व्हिडिओ मिळाला तर त्याला तो त्याचा बेनिफिट होऊ शकतो. त्या मशीनचा बेनिफिट त्याला तो होईलच, परंतु त्याच्यासोबत जे शेतकरी वर्ग असतील, त्याच्यासोबत जुळलेले जे शेतकरी वर्ग असतील त्यांना याचा बेनिफिट फायदा मिळू शकतो. तर नक्की तुम्हाला मशीन कशी वाटली आणि तुमचे काही याच्यावर सुझाव असतील तर कृपा करून मला सांगावे, त्याचा सहर्ष स्वागत केले जाईल. धन्यवाद.